भाऊ काय सांगाल स्वच्छता मोहीम बाबत एकनाथ शिंदे यांनी विरोधकाला टोला लागावला आहे पंचवीस वर्षात रस्ते धुतले गेले नाही वेगळी तुलाई सुरू होती यावेळेस मुंबईतील नाले सफाई चांगली झाली आहे कोणाला गाणं बनवण्याची वेळ आली नाही कसं आहे स्वतःची पाठ स्वतः ठोपटायचं असेल तर त्यांनी ठोपटावं त्याला काही दुसरा काही मार्ग नाही आहे पण महाराष्ट्रातले जे मूळ प्रश्न आहे ते आहे शेतकऱ्यांचे बेरोजगारांचे आणि शेत महागाईचे त्याच्यावर प्रधान राज्याचे मुख्यमंत्री बोलायला पण तयार नाही आहे पहिल्या दिवशीपासून आम्ही विधानसभेमध्ये हे प्रश्न उपस्थित करतो आहे रोज शेतकऱ्यांच्या जवळपास मध्ये चौदा आत्महत्या होतात आहे पण मुख्यमंत्री वेगळ्या विषयावर वळण घेतात त्यांचं त्याबद्दल ते सध्या चर्चा करायला तयार नसतील तर हे गंभीर बाब आहे आणि म्हणून हे गम्मत जम्मत जी मान्य मुख्यमंत्र्यांनी सुरू ठेवलेली आहे ती बंद करावी आणि राज्याच्या प्रश्नाकडे त्यांनी लक्ष घालावे एवढीच आमची विनंती आहे मग काय सगळं